याचं याचं तर आपण केलंच नाही. याचं असं जोडा.
कसं?
काय करताय ग तुम्ही?
आम्ही बैलगाडी बनवतो, कसं जोडायचं म्हणजे तू?
अगं बाय, मी म्हणत होते ना अशी.
तुम्ही बैलगाडी करताय, तुम्हाला जमायना नाही?
बाई, मला मला जमत होती ही.
नाही ना.
हिने पाय कशी कुठाने करून
बाई बाई, आता कसं जमायना बाई तुम्हाला? <laughs>
जमते म्हणून.
हा, तशी का म्हणती तू?
असे बॉक्स बनवून घेऊ ना.
बर.
एवढा मोठा बॉक्स पाहिजे का?
तनू, तू आज शाळेत काऊन नाही गेली ग?
मला टाइमच कळाला नाही ना यार.
कस काय कळाला नाही यार तुला टाइम?
मित्रांनो.
हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर मी ना कालचा एक व्लॉग टाकलेला आहे, सात आठ मिनिटाचा आहे. तर खरंच तनुच्या पप्पाने खूप माझा मूड खराब केला होता. तर मला ना बिलकुल व्हिडिओ करायचा मूड नव्हता, पण मला आहे ना आता डेली व्लॉग टाकायचे आहे. ते थोडे का होईना, पाच सहा मिनिटाचे का असायना, पण ते मला टाकावं लागणार आहे, कारण की माझी मजबुरी आहे. आणि दोन वर्ष झालं माझं चॅनल अजून पण मोनो झालं नाही, त्याचं मला खूप वाईट वाटतंय. असं असतं ते, ज्यांना जास्त गरज असते त्यांचं कधीच सक्सेस होत नाही, आणि ज्यांना गरज नसते ना तर त्यांचं ॲटोमॅटिक सर्व असं व्यवस्थित होत जातं. तर मला पण वाटतंय चला आपण थोडीशी मेहनत करायला पाहिजेत, व्हिडिओ टाकायला पाहिजेत. आणि व्ह्यूज तर माझ्या व्हिडिओला काहीच येत नाही, त्याच्यामुळं पण खूप मन नाराज होत आहे. पण आता काय करणार आहे. तर मला ना बोलायचं आहे त्या राणीबद्दल थोडंसं. तर अगोदर मी टाकलेले आहे तिच्याबद्दल व्हिडिओ, पण अजून अजून थोडंसं बोलायचं आहे मला, कारण की ती आता माझे व्हिडिओ टाकू लागली. तर राणी, तू असं काय करते? हे एवढंसं कारण होतं, तू त्याचं एवढं मोठं केलं आणि परत माझे व्हिडिओ टाकते, तर असं करू नको. तुला काही धाक आहे की नाही एवढं मला सांग. आणि तुला बोलायचं असेल ना तर मला कॉलवरती बोल, एवढंच मला सांगायचं आहे तुला. तर खूप नाराज वाटतंय, कशामध्येच मूड लागत नाही, काय नाही व्हिडिओ बनवायला. तुम्हाला माहिती आहे माझे शॉर्ट व्हिडिओ पण येणार नाही आता, कारण की सगळीकडून असं नुसतं आपल्याला सारखे बोलणे जर भेटायला लागले तर खरंच नाही करावं वाटत काहीच. तर तसंच झालं आहे आता माझं सध्या घरामध्ये थोडंसं वाद सुरू आहे, परत बाहेरचे पण वाद सुरू आहे. राणी माझ्या मागे लागली आहे हात धुवून, काय माहिती त्या राणीचं पण मी काय बिघडलं आहे ते मला काही कळत नाही. आणि मला खरंच ना तुम तुम्हाला वाटत असेल की ही त्या राणीबद्दल व्हिडिओ बनवते आणि मस्त हसते, तर मला खरंच त्या लेडीजचं हसू येतं आहे म्हणून मी हसते की म्हणजे काहीच मोठं कारण नव्हतं ना, तर तिने एवढं कारण केलं आहे, मला बोल बोललेले आहे ती कॉलवरती, तर त्याच्यामुळं मी अशी व्हिडिओ तिचे बनवले होते. तर राणी हे सगळं थांबव आता आणि माझे व्हिडिओ टाकू नको. आणि तिचे व्हिडिओ ना मी वरती थंबनेलवरती लावणार आहे मी तिचे व्हिडिओ, व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून, म्हणजे ती बोललेली आहे. तर तुम्ही तिचं चॅनल सर्च करा राणी जाधव म्हणून आणि बघा ती कोण आहे तर. आणि आता ना आता वाजले आहे साडेबारा, तर साडेबारा वाजायला पाच दहा मिनटं बाकी आहे. तर तनू गेली आहे शाळात, मला सोडवायचं होतं तिला शाळेत, पण तिचे पप्पा घरी, त्याच्यामुळं ते गे सोडवायला गेले आहे तिला. तर चला एवढंच बोलायचं होतं, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि घ्या काळजी.